लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि Congress चे नेते rahul gandhi यांनी आज नवी दिल्लीतील अखिल भारतीय Congress समितीच्या मुख्य कार्य कार्यालयामध्ये घेतलेल्या विशेष पत्रकार परिषदेत त्यांनी एक निवडणूक आयोगावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. त्यांनी हे जे काही आरोप केले ते VoteChori हॅशटॅगसह त्यांनी निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार किंवा गैरव्यवहार झाल्याचा दावा केला आहे. या निवडणुकांमध्ये मतदार यादीतील अनियमितता आणि मतांची चोरी झाल्याचा ठोस पुरावे देखील या पत्रकार परिषदेत त्यांनी सादर केलेले आहेत. या पत्रकार परिषदेत जे राजकीय, सामाजिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती विविध स्वरूपात असे परिणाम आणि त्यामागील संदर्भ यांचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील गोले पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावरती जे काही गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत त्यात rahul gandhi यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सुमारे चाळीस लाख संशयास्पद असे मतदार नोंदवल्याचा किंवा त्याची नोंदणी केल्याचा दावा केला आहे. तसंच त्यांनी असंही सांगितलं की या पाच महिन्यांच्या कालावधीत एकोणचाळीस लाख नवीन मतदार कसे जोडले गेले किंवा त्यांची नोंदणी कशी कशा पद्धतीने केली गेली. महाराष्ट्राची लोकसंख्या नऊ कोटी चोपन्न लाख असताना मतदारसंख्या त्यापेक्षा जास्त कशी वाढली. त्यांनी उदाहरणादाखल बंगळुरू दक्षिणेतील महादेवपुरा मतदारसंघाचा देखील त्यांनी उल्लेख केला, जिथं मतदार यादीत अनियमितता देखील आढळून आली. एकाच व्यक्तीचे नाव कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात मतदार यादीत आढळल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप देखील त्यांनी केला आहे आणि तसं त्यांनी त्या प्रेझेंटेशनमध्ये देखील दाखवले, ज्यासाठी त्यांनी आदित्य श्रीवास्तव नावाच्या व्यक्तीचा एक दाखला दिला आहे किंवा त्याचं उदाहरण देखील दिलं आहे. तसंच rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक्स डेटा आणि C C T V footage देण्यास नकार दिल्याचा आरोप देखील केला आहे. त्यांनी म्हटलंय की Congress ने वारंवार आकडेवारी आणि व्हिडिओग्राफी मागितली, परंतु यामागे आयोगाने त्यांना उत्तर दिलेलं नाही. त्यांनी हायकोर्टाच्या आदेशानुसार मतदान केंद्रावरील व्हिडिओग्राफी देण्याचा निर्देश देखील असताना सरकारने एकोणीसशे एकसष्टच्या नियमात बदल करून इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डवर बंदी घातल्याचा दावा केला आहे. तर rahul gandhi यांनी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षासाठी म्हणजेच भाजपसाठी काम करत असून मतांची चोरी करत असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला आणि त्यामार्फतच BJP ची किंवा भाज भारतीय जनता पक्षाची आणि मित्र पक्षांची पुन्हा एकदा भारतात सत्ता आली. त्यांनी असंही म्हटलंय की ज्यांच्याकडे याबाबत ठोस पुरावे असून ते पुरावे अणुबॉम्बसारखे आहेत, जे समोर आल्यास निवडणूक आयोगाला लपण्यासाठी जागा मिळणार नाही. त्यांनी असा दावा केला की महाराष्ट्रातील एकशे अठ्ठ्याण्णव जागांपैकी एकशे दोन जागा भाजपने जिंकल्या, जिथे LokSabha निवडणुकीनंतर बहात्तर लाख नवीन मतदार देखील त्यांची नोंदणी केली गेली. rahul gandhi या मतांची चोरी हा भारताच्या संविधानाविरुद्ध आणि लोकशाहीविरुद्ध गुन्हा असल्याचं देखील म्हटलंय आणि त्या संदर्भात निवडणूक आयोगावरती गंभीर स्वरूपाचा आरोप देखील केला आहे. त्यांनी निवडणूक आयोगावरती राष्ट्रद्रोहाचा आरोप करत आणि यात सहभागी असणाऱ्यांना सोडणार नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांनी असाही दावा केला आहे पुढे की मतदार यादीतून वगळलेली जी नावं आहेत ती प्रामुख्याने दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजातील आहेत, ज्यामुळं सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर देखील त्यांनी प्रश्न उपस्थित करत किंवा या निमित्ताने तसे प्रश्न देखील उपस्थित होतात. तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत Mahayuti ने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकल्या आणि भरघोस मतांनी त्यांनी सत्ता देखील हस्तगत केली. तर महाविकास आघाडी म्हणजेच एम व्ही एला केवळ फक्त पंच्याण्णव जागा या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मिळाल्या. Congress ने या निकालावरती आक्षेप घेत मतदार यादीत गैरप्रकार आणि ई व्ही एममधील फेरफार झाल्याचा आरोप देखील केलेला होता. दोन हजार चोवीसच्या LokSabha निवडणुकीत Congress ला पंचावन्न जागा मिळाल्या, ज्यामुळं rahul gandhi यांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं. या पत्रकार परिषदेचा उपयोग हा Congress ला केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगावर दबाव टाकण्यासाठी आणि जनमानसात भाजप विरोधी भावना निर्माण करण्यासाठी होऊ शकतो. या परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनीही सहभाग घेतलेला होता. ते त्या ठिकाणी उपस्थित देखील होते, ज्यामुळे महाविकास आघाडीची एकजूट जी आहे ती यातून दिसून येत आहे. तर निवडणूक आयोगाने rahul gandhi यांच्या या सगळ्या आरोपांना निराधार आणि बेजबाबदारपणा संबोधलेला आहे. तसंच त्यांनी असंही म्हटलंय की आय चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Congress ला सहासष्ट पानांचे सविस्तर या संदर्भात उत्तर दिलेले होते, ज्यामध्ये मतदार यादीतील अनियमिततेच्या आरोपांचे खंडन देखील करण्यात आलेलं होतं. आयोगाने rahul gandhi यांना बारा जून दोन हजार पंचवीस रोजी पत्र आणि ईमेलद्वारे चर्चेसाठी आमंत्रित देखील केले होते, परंतु त्यांनी याला प्रतिसाद दिलेला नाही. तसंच आयोगाने आपली निष्पक्षता आणि पारदर्शकता कायम ठेवण्याची प्रतिबद्धता व्यक्त देखील केलेली आहे आणि निवडणूक कर्मचाऱ्यांना अशा बेजबाबदार विधानांकडे किंवा कार्य कार्यशैलीकडे दुर्लक्ष करण्याचं आवाहन देखील निवडणूक आयोगानं केलेलं आहे. त्या संदर्भात जर पाहिलं तर rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावरती केलेले हे जे काही गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत त्या आरोपांमुळे जनमानसात निवडणूक प्रक्रियेवरती अविश्वास निर्माण होण्याची देखील दाट शक्यता आहे. यामुळे लोकशाहीच्या मूलभूत संस्थांवरील विश्वासाला धक्का बसू शकतो किंवा तडा देखील जाऊ शकतो. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच महानगरपालिका आणि ज्या काही जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडीला या मुद्द्यांचा देखील उपयोग होऊ शकतो आणि जनतेच्या सहानुभूती यामुळे मिळू शकते किंवा होऊ शकते असा देखील एक कयास लावला जात आहे. तसंच शिवसेना युबीटीचे खासदार संजय राऊत यांनी rahul gandhi यांच्या आरोपांचं समर्थन करत शंभर जागांवर घोटाळा झाला असा देखील दावा केला आहे.
तर भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी rahul gandhi यांना हताश किंवा हताश होऊन हे आरोप होत असल्याचं किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तथ्य नसल्याचं म्हटलंय. त्यांनी असा दावा केला आहे की Congress निवडणुका हरल्यानंतर जी काही आपल्या संस्था आहेत त्या संस्थांना बदनाम करते. Congress ने मतदार यादीतील गैरप्रकारांचा मुद्दा दिल्ली उच्च न्यायालयात नेला असून हा मुद्दा आत्ता जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याची देखील दाट शक्यता आहे. rahul gandhi यांनी दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजातील मतदारांची नावे वगळल्याचा एक प्रकारे जो दावा केला आहे त्या दाव्याला काहीशी पुष्टी त्यांनी दाखवलेल्या पुराव्यांच्या माध्यमातून मिळते. यामुळे सामाजिक ध्रुवीकरण वाढण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे राज्यातच, महाराष्ट्र राज्यातच नाही तर देशभरात हा वेगळा संदेश जाऊन भाजप विरोधी धोरण किंवा भाजपच्या विरोधात काही अंशी नागरिक किंवा समाज किंवा मतदार जाऊ शकतात. त्यामुळे rahul gandhi यांनी निवडणूक निवडणूक प्रक्रियेवरती जे काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे त्यामुळे भारताच्या लोकशाही प्रक्रियेची किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती या संदर्भात बदनामी होण्याची देखील दाट शक्यता आहे. विशेषतः त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या मृत अर्थव्यवस्था टिप्पणीला किंवा त्या वाक्याला समर्थन दिल्याने भारत अमेरिका संबंधावरती देखील ताण येऊ शकतो किंवा बेबनाव वाढू शकतो. rahul gandhi यांची ही जी पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेत ही केवळ निवडणूक आयोगावरील टीकेपुरती मर्यादित नसून Congress आणि महाविकास आघाडीची दीर्घकालीन राजकीय रणनीती देखील असू शकते. मतदार यादीतील अनियमितता, ई व्ही एममधील फेरफार आणि निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवरती प्रश्न उपस्थित करून Congress जनमानसांमध्ये केंद्र सरकार आणि भाजप विरोधी भावना निर्माण करण्याचा एक प्रकारे प्रयत्न असल्याचा यातून स्पष्ट होते. तथापि या आरोपांमुळे लोकशाही स्तरांवरील किंवा संस्थांवरील विश्वासाला धक्का बसण्याची देखील दाट शक्यता आहे आणि राजकीय ध्रुवीकरण वाढण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोग आणि भाजप यावरती कशी प्रतिक्रिया देतात, तसंच हे आरोप कायदेशीर आणि राजकीयदृष्ट्या कसे आकार घेतात हे देखील येत्या काळात पाहावं लागणार आहे. तसंच आता या हे जे काही आरोप आहेत किंवा जी पत्रकार परिषद केली गेली आहे यामध्ये जे काही मुद्दे उपस्थित गेले गेलेले आहेत यातील काही मुद्दे हे पूर्वी केलेल्या आरोपांसारखेच आहेत, परंतु यामध्ये काही नवीन देखील मुद्दे आहेत. जसं की त्यांनी सांगितलं की एकाच व्यक्तीची मतदार जे मतदान आहे किंवा मतदार यादी आहे त्यामध्ये ठिकठिकाणी जी काही नोंदणी आहे ही कशा प्रकारे किंवा होते आणि ते कसे मतदान करतात हे देखील त्यांनी सांगितले. त्याचप्रकारे त्यांनी वेळोवेळी शिर्डी येथील मतदारसंघामध्ये देखील मतदान कसं वाढलं ते देखील त्यांनी असा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. एकूणच rahul gandhi यांच्या या पत्रकार परिषदेविषयी आणि त्यामध्ये निवडणूक आयोग आणि भाजपवरती केलेल्या आरोपांबद्दल आणि यापुढील राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.